नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळतो. 22 किलो वजनाचं क्रेट या ठिकाणी घेऊन या. सकाळी मार्केट सुरू झाल्यावर बाजारभाव वेगळा असतो. नंतर मार्केट ज्यावेळेस 12-1पर्यंत किंवा 10:30-11 नंतर बाजारभाव थोडेसे डाऊन होत आहेत. जे शेतकरी लाईनला लागतात त्यांनासुद्धा भीती असते की आपल्या टोमॅटो विक्री होतील का, बाजारभाव चांगला मिळेल का, याबाबतची त्यांची शंका असते. त्यांची शंका वास्तव आहे. सुरुवातीला चांगल्या टोमॅटोचा जो बाजारभाव आहे तोच शेवटचं वक्कल किंवा शेवटची गाडी जोपर्यंत विक्री होत नाही तो बाजारभाव टिकून असा राहायला हवा. आता अनेक वेळा व्यापाऱ्याची भरती झाली, तो घ्यायचं थांबतो आणि पर्यायाने बाजारभाव डाऊन होत आहेत. त्यामुळं व्यापारी बांधवांचं नाव खराब होतं. पर्यायाने मार्केटबद्दलचं सुद्धा जनमत खराब व्हायला वेळ लागत नाही. त्यामुळं मार्केट कमिटीनेसुद्धा याबाबत दखल घ्यायला हवी. त्याचबरोबर व्यापारी बांधवांनीसुद्धा सकाळी जर सुपर मालाला जो काय बाजारभाव फुटेल तो शेवटपर्यंत कशा प्रकारे राहील याबाबत काय उपाययोजना करायला हवी याचंही नियोजन व्हायला हवं.